नमस्कार. असा पडतो पाऊस. सदू खेळायला निघाला. इतक्यात जोराचा वारा आला. आभाळ भरून आली. सूर्य दिसेनासा झाला. विजा चमकू लागल्या. ढगांचा गडगडाट झाला. जोरदार पाऊस पडू लागला. सदू ओलाचिंब झाला. तो एका घराच्या आडोशाला उभा राहिला. अरे बापरे, केवढा हा पाऊस, सदू म्हणाला. हे पावसाने ऐकले. त्याला वाटले सदूशी बोलावे. इतक्यात सदू अशी हाक आली. कोणी हाक मारली म्हणून सदू इकडे तिकडे पाहू लागला. यावरती पाऊस बोलतो, अरे इकडे बघ, मी पाऊस बोलतोय. यावर सदू बोलतो, कोण? पाऊस? तू बोलतोस? अरे पण तू असा अचानक कुठून आलास, कसा आलास? पाऊस म्हणतो, अरे मी आभाळातून आलो. सदू म्हणाला, पण तू वर आभाळात गेलास कसा? यावरती पाऊस बोलतो, मी आधी होतो पाणी, नदीत समुद्रात खेळत होतो. उन्हाळा आला आणि कडक ऊन पडले. मला चटके बसू लागले. माझे अंग गरम झाले. मी हलका झालो. वाफ होऊन आपोआप वर जाऊ लागलो. मग सदू म्हणाला, लपून छपून गेलास वाटते. यावर पाऊस म्हणतो, नाही रे, वाफेच्या रूपात वर जाताना मी तुम्हाला दिसत नाही. आभाळात जाता जाता आमचे ढगात रूपांतर होते. आम्ही ढग झालो की तुम्हाला दिसतो. तेथे वारा आम्हाला आणखी उंच उंच आभाळात ढकलतो. मग सदू म्हणतो, बरं, मग पुढं काय होतं रे? पाऊस बोलतो, तेथे आम्हाला थंड हवा लागते. आमचे अंग जड होते. आभाळात राहवत नाही. आम्ही झरझर खाली येतो. त्याला तुम्ही पाऊस म्हणता. मग सदू म्हणतो, गंमतच आहे तुझी. ढगातून खाली येताना पाऊस असतोस, जमिनीवर वाहताना पाणी असतोस, आभाळात जाताना वाफ होतोस, आभाळात गेल्यावर तू ढग होतोस. पाऊस म्हणतो, वेगवेगळ्या रूपांत वावरताना मला फार मजा वाटते. मी सगळ्यांना पाणी देतो. माझ्यामुळे नद्या नाले भरून वाहतात, पिके येतात. म्हणून लोकांना मी हवा हवासा वाटतो. सर्वजण माझी आतुरतेने वाट पाहतात. पावसाची रिमझिम कमी होऊ लागली. सदू म्हणतो, मी पण वाट पाहीन, उद्या पुन्हा ये बरं का. असा हा सुंदरसा पाठ, असा पडतो पाऊस. धडा आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.